नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. उधारीचा वाद आणि तावात बोलणं एखाद्याच्या काळजाला लागून जातं आणि यातूनच घडतो तो गुन्हा. मंगळवेढ्याच्या बोराळे गावात देखील असाच प्रकार घडला आहे. दोस्त रोजगाराला लागावा म्हणून मित्राने शेतीसाठी ड्रीपचे साहित्य उधारीवर घेऊन दिलं, पण उधारीचे पैसे देत नसल्याने मित्रानेच मित्राच्या छातीवर चाकूचे सपासप वार करत त्याची हत्या केली आहे. प्रत्येक ठिकाणी उधारीचा व्यवहार असो अथवा उसनवारीचा व्यवहार असो, काही वेळा वादविवाद होतच असतात. पण काही ठिकाणी सहनशक्तीची वैचारिकता नसेल तर गुन्हा घडतो. महेश उदयकुमार गोवर्धन आणि भीमराव उर्फ बाळू कृष्णा चौगुले दोघेही चांगले मित्र. काम संपले की दोघेही नेहमीच बोराळेच्या बसस्टँडवर जमायचे. मागील काही दिवसांपूर्वी महेश गोवर्धन याने तामदर्डी येथील असणारी एक जमीन कसायला घेतली होती आणि या जमिनीत पाण्याची कमतरता असल्याने शेतामध्ये ड्रीप करायचं ठरवलं. यासाठी महेशने बाळूला उधारीवर ड्रीप घेऊन द्यायला विनंती केली. तेव्हा बाळू चौगुले यांनी आपला मित्र कामाला लागतोय, संसारात त्याच्या मदत होते म्हणून त्याला ड्रीपचे साहित्य उधारीवर घेऊन दिले. महेशचे पीक गेले, पैसे आले, पण त्याने ड्रीपची उधारी दिली नाही. यासाठी बाळू चौगुले यांनी वारंवार उधारी देण्यासाठी फोन केले. समक्ष भेट झाल्यावर बोलला, पण त्याची पैसे द्यायची काही मानसिकता झाली नाही. अखेर रविवारी दिनांक 23 मार्च रोजी सायंकाळी गावातील अनेक लोक काम संपले की स्टँडवर जमा होतात. त्या दिवशी देखील महेश आणि बाळू बोराळेच्या स्टँडवर उभे होते आणि दोघात उधारीच्या विषयावरून बोलता बोलता अचानक हाणामारी सुरू झाली. बाळू चौगुले यांनी सोबत आणलेल्या चाकूने महेशवर एकामागे एक सपासप चाकूचे वार केल्याने महेश गंभीर जखमी झाला आणि तो जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. हा प्रकार गावातील लोक बघून देखील ते पसार झाले. पण सुमारे अर्धा तास जखमी महेश मदतीसाठी हाक देत होता, परंतु एवढ्या मोठ्या गावातील एकाने देखील त्याची मदत केली नाही. जर त्याला वेळेत हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असते तर कदाचित त्याचा जीव वाचला असता. पण हा खून अगदी क्षुल्लक कारणातून झाला असून उधारीचे पैसे आज ना उद्या मिळाले असते, पण केवळ राग आणि भीकमाग अशी अवस्था या दोन मित्रांमध्ये झाल्याचं दिसतोय.